प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व्यवसाय शिक्षण विभागात पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारतरत्न मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या जयंतीनिमित्त अभियंता दिन साजरा करण्यात आला प्रथम मान्यवरांच्या हस्ते मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीप प्रज्वलन करण्यात आले यानंतर कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक श्रीनिवास कोंडी उपाध्यक्ष पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर व प्रमुख पाहुणे मल्लिकार्जुन सरगम सहसचिव पद्मशाली शिक्षण संस्था सोलापूर यांचा बोके देऊन सत्कार करण्यात आला प्राचार्य प्राध्यापक युवराज मेटे उपप्राचार्य प्राध्यापक अनिल निंबाळकर प्राध्यापक नरेंद्र गुंडेली प्राध्यापक भालचंद्र कॅरमकोंडा प्राध्यापक श्रीनिवास कॅरमकोंडा प्राध्यापक श्रीश उझनकर यांचा गुलाब पुष्प देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मल्लिकार्जुन सरगम यांनी अभियंता दिनानिमित्त शिक्षकांना व विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन करून अभियंता दिनाच्या शुभेच्छा दिल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षीय समारोपात प्राध्यापक श्रीनिवास कोंडे यांनी देशाच्या जडणघडणीत अभियंत्यांचे कार्य उल्लेखनीय आहे तसेच मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी भारत देशासाठी केलेले योगदान व त्यांना मिळालेला भारतरत्न पुरस्कार यासंबंधी विद्यार्थ्यांना माहिती दिली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नरेंद्र गुंडेली यांनी केले तर आभार प्राध्यापक श्रीराम तर आभार प्राध्यापक श्रीनिवास करमकोंडा यांनी मानले तुमच्या मनातून एक संकल्प असेल की ह्या संस्थेचा प्रवेशला पुढं काय करणार हा संकल्प नाही तुम्ही ते एम सी सी सीकडे प्रयत्न केलेला आज पंधरा सप्टेंबर मोक्षगुंद जन्मदिन हेच फादर ऑफिंग डिपार्टमेंट दुसरं महात्मा गांधी फादर ऑफ नेचर पण बसतो बीने डिपार्टमेंट ऑफ इंजिनिअरिंग साठी सर्वातचे प्लीज फॉलो अप इंजिनिअरिंग